नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहराच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराविषयी चर्चा करणार आहेत. या ठिकाणी 2010पासून, मला वाटतं 2000 सालापासून 2010पर्यंत नगरसेवक आणि त्याच्या पुढच्या 2.5 वर्षे उपनगराध्यक्ष पद भूषवलेले मैनुद्दीन पठाण आपल्यासोबत आहेत. नेमकं यांनी कोणत्या पक्षाकडे आता अधिकृत मागणी केलेली आहे आणि ते नगराध्यक्षपदासाठी केलेले आहे आणि नेमकं यांच्या पाठीमागं काय ताकद आहे, कशा पद्धतीनं शहराचा विकास करायचा आहे, या सगळ्या गोष्टीवर आपण विचार विनिमय करणार आहेत आणि त्यांना विचारणार आहेत नेमकं कोणत्या पक्षाकडे मागणी केली आणि कोणत्या पक्षानं आपल्याला शब्द दिला आहे आणि समजा पक्षाने तिकीट नाही दिलं तर भूमिका काय, या विषयावर आपण चर्चा करणार आहेत. आपल्यासोबत आहेत मैनुद्दीन पठाण सर. पठाण साहेब, यूट्यूब चॅनल खडतर प्रवास या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं आपण आज कोणत्या पक्षाकडे नगराध्यक्षपदाची मागणी केलेली आहे?
मी 2000मध्ये निवडून आलो राष्ट्रवादी पार्टीतर्फे, शरद पवार गटतर्फे. त्यानंतर मी 5 वर्ष ते कार्यकाळ सांभाळला चांगलंपणे. दुसऱ्या 2002मध्ये मी बांधकाम सभापती झालो. 2003मध्ये मी शिक्षण सभापती झालो आणि 2005मध्ये मी आरोग्य सभापती झालो. ही पहिलं माझं कार्यकाळ संपलं. त्यानंतर मी सेकंड म्हणजे मला पार्टीनं काही कारणास्तव तिकीट दिलेलं नाही, कारण मी शहरात विकास केलो होतो आणि विकास ह्याप्रमाणे केलो की मी विकास सर्व समाज आणि सर्व पार्टीच्या लोकांना घेऊन मी विकास केल्यानंतर मला पार्टीने जे काही लोकांना ते आवडलं नाही, ते आवडलं नसल्यामुळं मला तिकीट देण्यात आलं नाही 2006मध्ये. मी 2006मध्ये स्वतः सेल्फ अपक्ष म्हणून मी उभा राहिलो. माझं चिन्ह होतं गॅस सिलेंडर, त्यामार्फत मी ती निवडणूक निवडून आलो. मी निवडून आल्यानंतर मी दावा केला की मला अगर जो नगराध्यक्षपद देईल मी त्याच्यासोबत जाईन. तर डॉक्टर पदमसिंग पाटील साहेबांनी मला ते मान्य केलं आणि त्यांनी मला उपनगराध्यक्ष 2006 साली मला दिलं. ते 2.5 वर्ष मी उपनगराध्यक्षपद मी सांभाळलं. त्यानंतर मी आरोग्य सभापती झालो. त्यानंतर पण आरोग्य 2.5 वर्षानंतर मी राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर अजून मी 1 वर्ष मग आरोग्य सभापती राहिलो शहरामध्ये. आता माझा कार्यकाळ 10 वर्ष एकदम व्यवस्थित आणि शहराच्या विकासामध्येच माझा पूर्ण वेळ गेलेला आहे ते 10 वर्ष. आता त्यानंतर मी निवडणूक लढविली, परंतु नाकाम राहिलो त्याच्यामध्ये मी. आत्ता मी इलेक्शनमध्ये निवडणूक लढवणार आहे आणि प्रभाग क्रमांक 10मधून मी लढवणार आहे, 14मधून, प्रभाग क्रमांक 14मधून मी आज इलेक्शन लढवणार आहे आणि ती महाविकास आघाडीतर्फे लढवणार आहे. आणि मी माझ्या मिसेसला, मी OBCमध्ये असून माझ्या मिसेससाठी मी नगराध्यक्षपदाचं महाविकास आघाडी काँग्रेस पक्षातर्फे मी तिकीट मागितलेलं आहे. अगर ह्यांनी मला तिकीट दिलं तर मी उत्कृष्टपणाने चांगली निवडणूक लढवून मी निवडून येणार आहे. अगर समजा मला तिकीट नाही दिलं तर मी पर्याय दुसरं काहीतरी करणार आहे आणि मी उस्मानाबाद शहरामध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून येणारच आहे मी. आणि उस्मानाबाद शहराचा उत्कृष्टपणे आणि चांगला विकास मी करेन ही जबाबदारीनं मी आपल्यासमोर संभाषण करत आहे.
तुम्हाला विकास केला म्हणून तिकीट नाकारलं. कोणती पार्टी होती बाबा की कोणता नेता होता की विकास केला म्हणून तुम्हाला तिकीट नाकारते? लोक विकास करावा म्हणून तिकीट दिला जाते, पण विकास केलाय म्हणून नाकारले, असा एकच पक्ष असेल. कोणता पक्ष होता तो?
ते पक्ष होता राष्ट्रवादी पार्टी, त्यामध्ये मी काम करत होतो. परंतु मी BJP, Shiv Sena, Congress आणि राष्ट्रवादी आदी इतर पक्ष त्यांच्या सगळ्यांचे कामं केले मी आणि सगळ्या नगरसेवकाला मी स्वतः घेऊन सेल्फ घेऊन चाललो मी त्यांना. ती आमच्या पार्टीमध्ये काही लोकांना ती बरं वाटलं नाही, कारण तुम्ही एक पक्षानं निवडून येता आणि एक पक्षाचं काम करता. त्यासाठी पक्षाच्या काही मेन मेन पुढाऱ्यांनी माझं तिकीट वगळलं, मला काय हरकत वगळलं नाही. परंतु माझ्या वार्डातल्या लोकांनी, भीमनगरच्या वार्डामधील आणि मुस्लिम लोकांनी मला म्हणले की तुम्ही कुणाचं तिकीट मत घेऊ आता, तुम्ही अपक्ष थांबा आणि तुम्हाला आम्ही निवडून आणू. आणि त्यासाठी मला भीमनगर आणि खिरणीमाळा रसूलपुरा या भागातून मला प्रचंड मतांनी निवडून आणलं.
बरं, आता तुमचा वार्ड कोणता आहे?
14 नंबर, प्रभाग क्रमांक 14.
14 नंबर हेच का वार्ड?
नाही, खिरणीमाळा खडकपुरा भीमनगर
हां, बरं. तुम्ही स्वतःसाठी कुठून तिकीट मागितले?
14 नंबरमध्ये
14 नंबर. आणि मॅडमसाठी?
नगराध्यक्षासाठी मागितलेलं आहे.
बरं, आता कुणाकडून मागितले तुम्ही तिकीट?
मी महाविकास आघाडीकडून मागितलं, काँग्रेस पार्टी.
बरं बरं, महाविकास आघाडीकडून.
हो हो,
काय तुम्हाला शब्द दिलाय खासदार, आमदार आणि काँग्रेसनं काय शब्द दिलाय?
काँग्रेसनं शब्द दिलेला आहे की ठीक आहे, मी तुमचा विचार करू.
बरं, काल तुम्ही बैठकीत होतात, त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
हो हो होतो, विचार करू त्यांनी म्हणलेलं आहे.
बरं बरं.
हो,
किती लोक आहेत रेसमध्ये?
रेसमध्ये नगराध्यक्षाच्या 2 ते 4 लोक आहेत, त्यामध्ये मी पण आहे आणि 14 नंबरमध्ये बी 2-4 लोक आहेत, कारण जुना माझा वार्ड आहे ती 14 नंबर आणि मी तिथं काही बी अगर तिकीट भेटलो किंवा न भेटो, मी तिथं निवडणूक लढवणार आणि निवडून येणार 100%.
4 लोक आहेत. बरं बरं बरं. आज तुमची निवडणूक लढण्याची जी धारणा आहे ती पक्की आहे तुमची धारणा?
हो, पक्की आहे.
कोणत्या वार्डातून तुम्ही बहुमतानं निवडून येणार?
14, प्रभाग क्रमांक 14मधून.
14. आणि मॅडमला सगळ्या जाती धर्माची माणसं स्वीकारतील का?
बिलकुल बिलकुल, का स्वीकारतील ती पण सांगतो मी.
बेस. हां,
मी उस्मानाबाद जिल्हा मोटर मालक महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे आणि माझ्या संघामध्ये सर्व धर्माचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, दलित सगळे मोटर मालक माझ्यासोबत आहेत.
बर.
त्यासाठी ती मला बिलकुल त्यांचं प्राधान्य मला 100% आहे. आणि अजून ह्युमन राईट्स जो सिव्हिल हॉस्पिटल आणि पोलीस स्टेशनमध्ये सगळ्यात जास्त उस्मानाबाद शहरात माझं वर्किंग आहे, बँकेत माझं वर्किंग आहे, RTO ऑफिसमध्ये माझं वर्किंग आहे. त्यासाठी मला लोकांना मी तिथं कामाला पण लावलेलं आहे आणि मी त्यांच्याकडून कामं पण घेतो आणि ती लोकं माझ्याकडून 100% काम घेत असतात.
तुम्ही
ती पण लोकं मला मतदान करतील. 100
जातीय सलोखा समितीमध्ये सतत बैठकीला हजर असतात.
सतत बैठकीला आहेत, शांतता कमिटीमध्ये मी आहे आणि मी सलोख्यामध्ये सगळ्या सर्व धर्मीय, माझ्याकडं जातीवाद चालत नाही आहे. मी सगळ्या लोकांना मिळून मिसळून आणि माझ्या हाताला धरून मी त्यांच्याकडून काम करतो, त्यांचे काम करून देत असतो.
मुस्लिम समाजाचं मतदान किती आहे?
मुस्लिम समाजाचं मतदान उस्मानाबाद शहरामध्ये 28 ते 30 हजारपर्यंत आहे.
बर. आता तुमच्या विरोधामध्ये खलिफा कुरेशी आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, तुम्ही आहात.
हो हो.
आता कोणता विचार करतील असं तुम्हाला वाटतंय?
विचार पार्टी माणसाच्या कामावर पाहून त्यांनी विचार करतील, असं विचार करणार नाही.
बर
त्यांनी पाहतील नंतरच विचार करतील.
बर. आता निवडणुकीची घोषणा झालेली आहे, कशी तयारी आहे तुमची?
हो, आमची फुल तयारी आहे आता, पूर्णपणे तयारी आहे.
फुल तयारी आहे.
मी तिकीट भेटो का ना भेटो, मी थांबणार थांबणार, फायनल आहे माझं.
शहरामध्ये जे कचराकुंडी आहेत, बाजार आहे, रोड उद्ध्वस्त झालेले आहेत, पाणी वेळेवर नाही, मुतारी नाही, संडास बाथरूम नाहीत, स्वच्छता नाही, जिजामाता उद्यान उद्ध्वस्त झालेलं आहे.
हो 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 हो.
या सगळ्या शहराकडे तुम्ही भावी काळामध्ये जर नगराध्यक्ष सुदैवानं झालात तर काय कराल तुम्ही शहराचा विकास?
ओके. हो, एक वर्षात त्याचं मी कायापलट करून टाकेन उस्मानाबादचं.
राजकारणी माणसं तुम्हाला काम करू देत नाहीत असं तुम्ही सांगितलंय, आणि तशा जर अडचणी आल्या सत्ताधाराच्या तर काय कराल?
नाही बी दिले तर हां, किती बी अडचणी येऊ द्या, किती बी अडचणी येऊ द्या, त्याला मी पार करून राहीन.
बर.
बिलकुल अडचणीला मी बिलकुल त्याचं मी टक्कर घेईन त्यांना आणि मी उस्मानाबाद शहराचा विकास 100% करेन. 100% म्हणलं तर 100% मी करणारच विकास त्याचा.
तुम्हाला महाविकास आघाडीचा कोणता पक्ष तिकीट देईल आणि 100% तिकीट देईल अशी गॅरंटी आहे?
काँग्रेस.
काँग्रेस.
ओके.
तर हे आहेत मैनुद्दीन पठाण सर. 100% काँग्रेस मला तिकीट देईल अशी खात्री व्यक्त केली आणि जर सुदैवाने मी नगराध्यक्ष झालो तर एक वर्षामध्ये पूर्ण शहराचा कायापालट करेन. सर्व जाती धर्माला धरून मी काम केलं आहे, आत्तापर्यंत केलं आहे. जातीय सलोखा समिती असेल, दवाखाना असेल, गोरगरिबाचे कामं असतील, आडी अडचणी असतील, या सर्व गोष्टी आणि मोटार महासंघाचे ते जिल्हाध्यक्ष किंवा प्रदेशाध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, म्हणजे ड्रायव्हरचं सुद्धा काम केलेलं आहे. हजारो गाड्या शहरामध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत. या सगळ्या गाड्याची नुसते ड्रायव्हर गुणिले 5, एका ड्रायव्हरच्या घरामध्ये 5 माणसं आहेत, किमान 3 मतदान धरा, ड्रायव्हर मालक आहेत, हजारो मतदान त्यांचं आहे. शहरात राहणारे ड्रायव्हर आहेत. 100% सीट निवडून येईल अशी खात्री यांची आहे, पठाण साहेबाची आहे. आणि त्यांच्या कामाच्या ताकदीवर 100% माझा विजय होईल आणि मला गॅरंटी आहे की 100% काँग्रेस पार्टी मला महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिकीट देईल अशी मला फुल गॅरंटी आहे आणि मी निवडूनच येणार हे सुद्धा फुल गॅरंटी आहे आणि मी तेवढ्या ताकदीनं कामाला लागलो आहे असंही ते म्हणालत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये मैनुद्दीन पठाण सर्व जाती धर्माला घेऊन काम करणारे शहराचा विकास कसा करतील ते पाहूया येणाऱ्या काळामध्ये. आणि महाविकास आघाडी कसा विश्वास ठेवणार आहे का विश्वास ठेवणार नाही, का पुन्हा अजून भाजपाला सपोर्ट करून आपल्या शहराचं वाटोळं करणार आहे हे बघूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे शहराच्या विकासासाठी अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद.